जिल्हा परिषदची शाळा आहे आणि जिल्हा परिषदच्या शाळेच्या आवारामध्ये अशा प्रकारे दारूच्या बाटल्याचा खच आहे. शेजारी दत्तात्रय माळी म्हणून आहे, ते दारू विक्री करतात आणि ते दारू विक्री केलेल्या बाटल्या इथं लोक येऊन शाळेच्याच आवारामध्ये पेतात.
तिकडे या. हो का, इथं साऱ्या बाटल्या आहेत, हो का.
हे तुम्ही पाहू शकता. हे इकडे बघा, दारूच्या बाटल्याचा खच किती आहे.
जावा पुढे जावा जरा.
एक मिनिट, हे बारे बाटल्या भरायला इकडे आणा काहीतरी.
बाटल्या दाखवा, बाटल्या दाखवा, दाखवा बाटल्या.
हो का, ह्या दारूच्या बाटल्या बघा
हो तिकडे, इकडे मंदिराकडे, हो अलीकडे या बापू. हो इथं.
आणि याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. वेळोवेळी आम्ही
हो का इथं पुढे बापू, हो इकडे. आणि काढ ही काढ इथला. नाही बापू, हा इकडे एकदा.
सर्वांना संपर्क करून पोलीस स्टेशनला तक्रार देऊन पण अशा शाळेच्या आवारात ही दारू विक्री खुलेआम होते आहे. प्रशासनानं याच्यावर काहीतरी कारवाई करावी. हा दारूचा बाटल्याचा खत दिसत आहे तुम्हाला.
बाटल्या बघा, हो का.
हा हे जिल्हा परिषद शाळेच्या आवारातली बातमी आहे.
हे वत आहे बाटल्या, ही बाटल्या बघा, ही बाटल्या बघा, वत आहे.
हो का, ह्या बाटल्या बघा, ह्या बाटल्या बघा, हो का.
डाव बी खेळतीच राहू इथं देवावर.
आणि हो का, ह्या बाटल्याचा खच
आहे, आहे.
इथून तुम्हाला.